आमच्या मुलांना संस्कार देताना सगळ्यात मोठा अधिकार त्या आईचा असतो. सगळ्यात मोठे संस्कार ते आईचे असतात, म्हणून मुलं घडत असतील. माझी माता वर्गांना विनंती आहे, आमच्या मुलांना शिकवा, मोठं करा, डॉक्टर करा, इंजिनियर करा, क्लास वन अधिकारी करा, क्लास टू अधिकारी करा, पण वारकरी बनवल्याशिवाय राहू नका. कारण शाळा कॉलेजमध्ये आम्हाला शिक्षण मिळणार आहे, संस्कार मिळू शकत नाही. संस्कार फक्त आम्हाला वारकरी संप्रदाय देणार आहे, एवढं लक्षात ठेवा. भरपूर शिकवा मुलांना, पण वारकरी बनवल्याशिवाय राहू नका. चांगले संस्कार आमच्या मुलांना द्या, चांगले विचार आमच्या मुलांना द्या. माझं नेहमी वाक्य असतंय, आमच्या पुढच्या पिढीसाठी प्रॉपर्टी कमवून ठेवू नका. प्रॉपर्टी कमवण्याची दानत त्याच्यामध्ये निर्माण करा, प्रॉपर्टी कमवण्याची लायकी त्याच्यामध्ये निर्माण करा. गडगंज प्रॉपर्टी कमवून ठेवा, पण तेच जर नालायक निघलं तर एका दिवसात विकीन ना. मग आमच्या मुलांना काय दिलं पाहिजे हो? आम्ही चांगले विचार दिले पाहिजे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी दिली पाहिजे, साईबाबांचं सच्चरित्र ते दिलं पाहिजे, जगद्गुरु तुकोबारायचा गाथा आम्ही आमच्या मुलांना दिला पाहिजे. नाही तर प्रॉपर्टी देऊन उपयोग नाहीये. चांगले विचार आमच्या मुलांना आम्ही दिलं पाहिजे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आमच्या शास्त्राने चार पुरुषार्थ सांगितले. याच्यामध्ये सुद्धा अर्थ पुरुषार्थ आहे, पण ते धन कमवायचं कसं?
जोडोनिया धन उत्तम व्यवहार, जोडोनिया धन उत्तम व्यवहार,
जोडोनिया धन उत्तम व्यवहार, जोडोनिया धन उत्तम व्यवहार.
उदास विचारे वेच करे, उदास विचारे वेच करे,
हे उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी.
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल,
उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती
तो एक पावेल, तो एक पावेल, तो एक पावेल.
टाळ्या वाजवायचं आमच्या कलाकारांकरता. जोडून या धन उत्तम व्यवहारी, उदास विचार विचार व्यवहार चांगला असला पाहिजे. कारण धन कमवायचं कसं? प्रामाणिकपणाने आणि कष्टाने आम्ही धन कमवलं पाहिजे. माझे गुरुवर्य स्वामी रामानंद गिरीजी महाराज सांगायचे, वाईट मार्गाने कमवलेला पैसा म्हणजे प्रेतावरची फुलं असतात, हसूही देत नाही, रडू सुद्धा देत नाही. आम्ही दहा साखर कारखान्याचे शेअर्स घेऊ शकतो. डॉक्टर सांगतील चमच्याभर खाऊ नका, शुगर. दिवाण म्हणून गेल मस्तपैकी दहा लाखाचा झोपायला, डॉक्टर सांगतील मणक्यात गॅप आहे हो, चटाईवर झोपत चला. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायला जाऊ मस्तपैकी, डॉक्टर सांगतील ब्लॉकेज आहे, मसालेदार खाऊ नका, तेलाचे पदार्थ खाऊ नका. कुठे घेऊन जाणार ते सगळं? एक दिवस असा येईल की आम्हाला आमची प्रगती समाधानाच्या पातळीवर मोजावी लागणार आहे. म्हणून जीवन जगत असताना आमच्या मुलांना चांगले विचार आम्ही दिले पाहिजे, चांगले आचार दिले पाहिजे, आणि ते विचारच आमच्या बरोबर येणार हे लक्षात ठेवा. चांगले विचार आमच्या मुलांना, चांगलं शिक्षण द्या, चांगले विचार द्या, संतांचे विचार आमच्या मुलांना द्या.
कारण जीवनामध्ये मुलांना सुद्धा मी नेहमी सांगत असतो की बाबा हो, वडिलांकडून संघर्ष शिकलं पाहिजे आणि आईकडून संस्कार. बाकी सगळं जग शिकवतं. अगोदर स्वतःचं शिक्षण करा, पोटापुरती नोकरी, पोटापुरता व्यवसाय करा, नंतर कार्यकर्ता बना. कारण अर्ध्या पोटी बनलेला कार्यकर्ता हा कालांतराने लाचार बनत असतो, एवढं लक्षात ठेवा. लागलेली भूक, नसलेला पैसा, मिळालेली वागणूक जे शिकून जाते ना, ते ह्या जगातली कुठली डिग्री शिकू शकत नाही. खूप मोठे अवघं जग जिंका, पण ज्या वृक्षांना सावली दिली त्याला कधीच विसरू नका. आणि ज्या माणसाने आम्हाला आधार दिला ना त्याला कधीच जीवनामध्ये विसरू नका. जमा करून ठेवायचा असेल तर लोकांचे आशीर्वाद जमा करून ठेवा, तळतळाट नाही. स्वतःच्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट असावा, पण त्याच्यामध्ये गरीबाचा एक रुपयाचाही तळतळाट नसावा. कारण धन संपत्ती बरोबर नेता येत नाही आणि तो तळतळाट मात्र सुखानं आम्हाला जगू देत नाही, एवढं लक्षात ठेवा. कपडे स्वच्छ असो वा नसो, माणसाचं मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे. कारण स्वच्छ कपड्याची स्तुती लोक करत असतात आणि स्वच्छ मनाची स्तुती तो परमेश्वर करत असतो, एवढं लक्षात ठेवा. कारण चांगले कर्म करणारा माणूस जगद्गुरु तुकोबारायच्या गाथ्याप्रमाणे असतो. कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला ना, बुडत नाही, उलट तरुण जात असतोय. म्हणून जीवनामध्ये सगळं काही हरलात तरी चालेल, मात्र जीवनामध्ये हिंमत कधीच हरू नका. कारण तीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते. कारण आम्ही म्हणत असतो आयुष्य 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 काय हो? ज्या गरीबाला, एखाद्या गरीबाला विचारा आयुष्य काय असतंय. कारण ज्या गरीबाला दिवसभर कष्ट केल्याशिवाय संध्याकाळी ज्याची चूल पेटत नाही ना, त्या गरीबाला विचारा आयुष्य काय असतंय. कारण स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जो स्वतःचा श्वास फुग्यात भरून जो विकतोय तो फुग्यावाला, त्याला विचारा आयुष्य काय असतंय. कारण ज्याच्या बापाने गडगंज कपून ठेवलं त्याला आयुष्याची किंमत नाही कळणार. त्या गरीबाला विचारा आयुष्य काय असतं. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्यामध्ये असते ना, तोच खरा करतो तो अन्वय. स्वतःला घडवण्याकरता आपला वेळ खर्च करा, म्हणजे आम्हाला इतरांना दोष द्यायला वेळ सुद्धा मिळणार नाही. जीवनामध्ये जीवन जगायचं जर असेल तर माणसाचे विचार चांगले असले पाहिजे. कारण विचार जर चांगले असेल, विचाराचं स्टँड जर चांगला असेल ना, संगत कोणाची असो मनुष्य बिघडत नाहीये. कारण रामायणामधले दोन पार्ट असे होते, एक बिभीषण आणि दुसरी कैकेयी. कारण रावणाच्या राज्यात राहून सुद्धा बिभीषण बिघडला नाही, रामाच्या राज्यात राहून सुद्धा कैकेयी सुधारली नाही सुधारली. कारण सुधारणे आणि बिघडणे हे विचारावर अवलंबून असतं, परिस्थितीवर नाही. विचाराची दिशा बदला, दशा आपोआप बदलेल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जीवनामध्ये जीवन जगत असताना लोकांकडे लक्ष देऊ नका, लोकांचा विचारच करू नका. कारण एखाद्याने तुम्हाला दुःख दिलं, त्रास दिला, तुम्ही का दुसरं कर्म करता? तुम्ही का दुसरं कर्म करता? कारण कर्म त्याचा व्याजासह बदला घेत असतं. तुम्ही का दुसरं कर्म करता? कारण आमच्या कर्माला तेरा साक्षीदार आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, तुमचं मन, तुमची बुद्धी, चंद्र, सूर्य, तारे या दिशा आणि हृदयामध्ये असलेला परमात्मा. मग किती डिलीट करा, किती लॉक करा, किती पुरावे नष्ट करा, कार्यक्रम सुटत नाही.
केले कर्म झाले ते जे भोगाले, केले कर्म झाले दे दे भोगा.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
आ उपजाले मेले ऐसे केले, हा उपजाले मेले ऐसे की, हरिमुखी गाता हर पली,
चिंता हरिमुखी गाता हर परी हर परी चिंता.
हरिमुखी गाता हर पली, हर पली, हर पली.
केले कर्म झाले तिची भोगाली. म्हणून लोकांचा विचार करू नका. कारण लोकांचा असं आहे बरं का, पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात, खाताना मात्र मीठ मिरची लावून खातात. समाज असा आहे, मेलेल्या माणसाला खांदा देणं पुण्य समजतो, पण नियतीशी हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना मात्र दहा वेळेस विचार करतो. ही लोकांची परिस्थिती. जीवनामध्ये काही लोक सांभाळावं लागतात, काही लोकांपासून सांभाळून राहावं लागतं. आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगीताची काहीच किंमत नसते ना, त्याचप्रमाणे विश्वासघातकी माणसाला चांगल्या माणसाची काही किंमत नसते. म्हणून लोकांचा विचार करू नका, कारण जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते ना तिचा कधीच तिरस्कार करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. कोणी कसाही असो, त्याच्याशी इतकं चांगलं वागा की वाईटातल्या वाईट माणसाला सुद्धा तुमची कॉपी करण्याची इच्छा झाली पाहिजे. दुसऱ्याचं सुख पाहण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते ना, त्याची प्रगती साक्षात भगवंत सुद्धा थांबू शकत नाही. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत ना. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून त्या भगवंताचं भजन, भगवंताचं नामस्मरण अखंड करा. कारण संसारामध्ये आम्ही नाही का एक एक रुपया करून आमचा संसार मोठा करत असतो, तसाच परमार्थ आहे. परमार्थामध्ये त्या भगवंताच्या नामस्मरणाचं आम्हाला संचयन करावं लागतं. दररोज सकाळी उठून थोडी थोडी माळ जपणे, दररोज नामस्मरणाचं संचयन वाढून वाढून त्यावेळेस संतांची देवाची भेट होत असते. तशी होत नाही, सोपा नाही परमार्थ. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात ना, हळूहळू ढाळे ढाळे केवू तेने एके वेळे तया मार्गीची निबळे निश्चिंत टाकी. आम्ही आमच्या ध्येयापर्यंत जाणार आहे, पण आम्हाला जात असताना हळूहळू तिथपर्यंत जावं लागेल. त्यावेळेस संतांची आम्हाला भेट होणार आहे. त्या नामस्मरणाचं आम्हाला संचयन तेवढं करावं लागणार आहे, तेव्हा आम्हाला भगवंताची भेट होणार आहे. संसारामध्ये तसंच आहे, कासवाच्या गतीनं का होईना रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. तुमच्यावर भुकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला थांबून दगड मारण्यापेक्षा बिस्किट जवळ बाळगान पुढे चालत राहा. तुम्हाला जर तुमची श्रीमंती मोजायची असेल ना, नोटा मोजू नका. कदाचित डोळ्यात जर अश्रू आले ना, ते पुसायला किती जण धावून येतात, तेवढे पहिले मोजा. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
म्हणून जीवनामध्ये त्या भगवंताचं भजन, भगवंताचं चिंतन करा. घाई किती असू द्या, सकाळी आम्हाला घराच्या बाहेर पडत असताना सकाळी फक्त आम्ही दोन मिनिटं ते भगवंताला हात जोडू शकत नाही का? ते जगाच्या मालकाला दोनच मिनिटं आठवा, हृदयामध्ये साठवा त्याला. आणि आम्ही जर त्या भगवंताला आमच्या घरातील देवघरासमोर दोन मिनिटं फक्त हात जोडा आणि त्या भगवंताला म्हणा, देवा मी बाहेर चाललो रे, तूही माझ्या बरोबर चाल ना. तो जगाचा मालक इतका दयाळू, इतका कृपाळू आहे, अहो तुम्ही घरी येऊपर्यंत तुमची वाट बघत राहील, एवढं लक्षात ठेवा.
कारण आमच्या हातामध्ये लाखो रुपयाचं घड्याळ असू द्या, पण ते चालवायचं का बंद पाडायचं ते जगाच्या मालकाच्या हातात आहे, कधीच विसरू नका. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
विठाला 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 विठाला.
म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्या नामस्मरणाची एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे त्या नामस्मरणाची. आम्ही संसार रूपी भवसागर त्या नामस्मरणाच्या ताकदीवर सहज तरून जाऊ. अभंगाचं दुसरं चरण.
हो सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
वा वा.
ए सर्व साधनाचे सारे, सर्व साधनाचे सारे, सर्व साधनाचे सारे, ओ सर्व साधनाचे सारे.
भव सिंधू तरी पार, भव सिंधू तरी पार,
भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार.
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे
सारे,
सर्व साधना
सर्व साधनाचे सारे, सर्व साधनाचे सारे, सर्व साधनाचे सारे, सर्व साधनाचे
सर्व साधनाचे सार, भव सिंधू उतरी पार, आ भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार.
साधनाचे सारे, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार.
सर्व साधनाचे सार भव सिंधू उतरी पार. सगळ्या साधनामधलं सार म्हणजे नामस्मरण आहे सगळ्यात मोठं. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे ना. कारण ज्या वेळेस ती वानर सेना सगळी लंकेमध्ये जायची होती, तर त्या भगवान परमात्म्याचं नाव त्या दगडावरती टाकलं जायचं. एका दगडावरती राम, दुसऱ्या दगडावरती म, तेव्हा ते दगड एकमेकाला लटकायचे.
आणि ते राम नाव टाकलेले दगड त्या पाण्यावरती तरंगत होती. म्हणजे एवढी ताकद आहे राम नामामध्ये, त्या भगवंताच्या नामामध्ये एवढी ताकद आहे. आणि ते सेतू त्या पाण्यामध्ये सगळे दगड तरंगायचे. पण जगाचा मालक भगवान श्री रामचंद्र प्रभू त्यांनी विचार केला, दगड तरंगायचं काम त्या पाण्यावरती चालू आहे, सेतू बांधण्याचं काम चालू होतं, सगळी वानर सेना सेतू बांधण्याचं काम करत होती. पण रामप्रभू समुद्राच्या काठाने फिरत फिरत असे थोडे पुढे गेले आणि त्यांनी विचार केला, आपल्या खरोखर नावाची एवढी ताकद आहे का? भगवंत म्हणायला लागले मनातली मनात, आपले नाव टाकलं त्या दगडावरती तर दगड तरंगायला लागले म्हटले. आणि भगवंताने विचार केला, म्हटले जर आपल्या हाताने आपण जर दगड टाकला तर कदाचित तो सुद्धा तरंगेल पाण्यावरती. भगवंताने काय केलं, एक असा मोठा दगड घेतला आणि पाण्यामध्ये टाकला. टाकल्याबरोबर तो दगड बुडाला. भगवंत म्हटले, अरे तिकडं आपल्या नावाने दगड पाण्यावरती तरंगतात आणि इकडं आपण दगड पाण्यात टाकला तो बुडाला. पुन्हा भगवंतानी काय केलं, दुसरा दगड घेतला, एक त्याच्यापेक्षा छोटा घेतला, दुसरा दगड घेतला, तोही त्या पाण्यात टाकला, तोही बुडाला. मग त्यांना पंचायत झाली. ते म्हणले, अरे बाप, आपल्या नावाने दगड तिकडं तरंगतात पण आपल्या हाताने दगड बुडतोय, काय भानगडे म्हणले. भगवंताने तिसरा दगड हातात घेतला, पण भगवंताने विचार केला, म्हणले आपल्याला तर कोणा बघितलं नाही ना, कारण एखाद्याने जर बघितलं ते म्हणते अरे देवाच्या नावानं तिकडं दगड तरंगतात आणि इकडं देवाच्या हाताने दगड बुडतोय, काय भानगडे. म्हणून भगवंताने काय केलं, इकडं तिकडं बघायला गेले, आपल्याला कोणी पाहिलं तर नाही ना. आणि पाठीमागं हनुमंतजी हात जोडून उभेच होते. भगवंताने त्यांच्याकडे पाहिले, म्हणजे हनुमंतजी कधी आले? ते म्हणले देवा पहिल्याच दगडाला. भगवंत आईस्क्रीमच झाले. म्हणले हनुमंतराया हे काय भानगडे तुम्हीच मला सांगा. म्हणले हनुमंतराया म्हणे काय, हनुमंतराया माझ्या नावाने तिकडे दगड तरंगतात पण मी सोडलेला दगड पाण्यात बुडतो देवा, काय भानगडे. भगवंत म्हणायला लागले हनुमंतरायाला, हनुमंतराया मी सोडलेला दगड पाण्यात बुडून जातोय, काय भानगडे सांगा हनुमंतराया. आणि त्यावेळेस हनुमंतरायाचं गोड उत्तर आहे. हनुमंतराया म्हणले, देवा खरं सांगू का देवा, तुम्ही ज्याला स्वतःच्या हातामधून सोडून दिलंय ना तो कसा तरेल देवा, तुम्ही स्वतः ज्याला सोडून देऊ तर राहणारच नाही ना. आणि शेवटी हनुमंतराया म्हणले, देवा तुमच्यामध्ये ताकद नाही, ती ताकद तुमच्या नामस्मरणामध्ये, राम नाम से जादा रे भाई, राम नाम नाम राम से जादा रे, म्हणजे त्या नामामध्ये एवढी मोठी ताकद आहे का त्या नुसतं भगवंताचं नाव जरी टाकलं ना ते दगड पाण्यावरती तरंगायची ताकद त्या नामस्मरणामध्ये भगवंताची. याच्याही पुढे जाऊन सांगेल, त्या भगवंताच्या नावाचा वापर दुश्मनाने केला होता. कोणी? रावणाने. रावणाने काय केलं, एकदा इकडं सेतू बांधायचं काम सुरू झालंय आणि सेतू बांधण्याचं काम चालू असताना तिकडं लंकेमध्ये बातमी कळाली की भगवंताच्या नावाने ते दगड पाण्यावरती तरंगतात. इकडं त्या राक्षसांना भीती वाटायला लागली, आता एवढी वानर सेना संपूर्ण लंकेमध्ये येणार आहे. कारण भगवंताकडे वानर सेना साधी नव्हती, अठरा पद्म वानर होती. किती? अठरा पद्म. अठरा पद्म म्हणजे याचा विचार केलाय का तुम्ही? एकम दहम शतम सहस्र दस सहस्र लक्ष दस लक्ष कोटी दस कोटी अब्ज खर्व निखर्व महान, मग पद्माचा नंबर येतोय.
किती वानर होते त्यांच्याकडं? अठरा पद्म वानर होते भगवंताकडं. आणि त्या रावणांना वाटत होतं हे नुसते चालत जरी गेले ना त्या लंकेवरून तरी लंकेचा सुपडा साफ होईल, एवढे भगवंताकडे वानर होते. आणि ते सेतू बांधण्याचं काम चालू होतं. त्यांनी विचार केला रामाच्या नावामध्ये एवढी ताकद आहे, दगड पाण्यावरती तरंगतात, म्हणून त्यांचं धैर्य खसायला लागलं. पण रावणाने विचार केला माझ्या सैनिकाचं, माझ्या राक्षसांचं धैर्य खचलं नाही पाहिजे. रावण म्हणला रामाच्या नावाने काय दगड तरंगतात म्हणले, माझ्या हाताने सुद्धा दगड पाण्यावर तरंगवतो म्हणले. ते राक्षस म्हणायला लागले खरंच? म्हणे हो, माझ्या हाताने सुद्धा दगड पाण्यावर तरंगतात. रावणाने सगळे समुद्राच्या काठावरती आणले ते राक्षस, सगळ्यांना आणलं. आणि आणल्याबरोबर रावणाने काय केलं, एक मोठा दगड घेतला हातामध्ये, तो स्वतःच्या कपाळाला लावला आणि पाण्यामध्ये सोडला. आणि पाण्यामध्ये सोडल्याबरोबर तो दगड तरंगायला लागला रावणाच्या हाताने. त्याच्यावर सात आठ दहा राक्षस बसले तरी तो दगड बुडाला नाही. आणि मग ह्या राक्षसांना इतका आनंद झाला का आमच्या रावणाच्या हाताने सुद्धा दगड पाण्यावर तरंगायला लागला म्हणून. मग त्या रावणाची मोठी मिरवणूक काढली तिने, तो डीजे लावला होता त्या काळामधला, एवढी मोठी मिरवणूक काढली. पण रावणाची बायको मंदोदरी, मंदोदरीच्या ते लक्षात आलं, तिनं विचार केला अरे एवढी मोठी मिरवणूक कशी आपल्या मालकाची. संध्याकाळी रावण महालामध्ये आला आणि आल्याबरोबर रावणाला मंदोदरी म्हणायला लागली, का हो एवढी मोठी मिरवणूक कशाची होती? रावण म्हणला अरे माझ्या हाताने दगड त्या पाण्यावर तरंगले म्हणले समुद्रामध्ये. कारण पतीचं बायोडाटा सगळा पत्नीला माहित राहतो संदीप महाराज. ती म्हणली काय खोटं बोलत्या, कशाला खोटं बोलता, तुमच्या हाताने दगड पाण्यावर तरंगूच शकत नाही म्हणले. तो म्हणे अरे तरंगले, खोटं बोलू नका तुम्ही, मला खरं काय ते सांगा. मंदोदरी म्हणायला लागली. रावण म्हणला तुला सांगतो, कोणाला सांगू नको. म्हणजे काय झालं सांगा. रावण म्हणे मंदोदरी आपल्या सैनिकांचं धैर्य खचू नये म्हणून मी सगळ्यांना समुद्राच्या काठावरती नेलं. तो दगड माझ्या हातामध्ये मी ज्या वेळेस घेतलाय ना, तो कपाळाला लावायचं नाटक केलं आणि त्या दगडाला म्हटलं तुला रामाची शपथ आहे, तू जर पाण्यावर तरंगला नाही तर. तो पाण्यात सोडल्याबरोबर तरंगायला लागला. म्हणजे म्हणजे दुश्मनांना सुद्धा त्या रामाच्या नावाचा वापर केला होता. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणजे त्या रामनामामध्ये एवढी ताकद आहे. अखंड आमच्या संसारामध्ये आम्ही जर नामस्मरण जर अखंड केलं, त्या नामस्मरणाने तो जगाचा मालक सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. एवढी ताकद त्या नामस्मरणामध्ये आहे. आणि तेच जगद्गुरु तुकोबाराय म्हणते ते नामस्मरण असं आहे, त्या नामस्मरणाची ताकद अशी म्हणली, योग याग जरी आम्ही केले ना त्याच्यामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी नामस्मरणामध्ये. अभंगाचं तिसरं चरण.
योग याग जपे, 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 योग याग जपे.
वा वा, क्या बात आहे.
तयाने अमुपे केली तयाने हे आमुपे केली तयाने केली तयाने आमुपे सरीवे साधनाचे सारे सरीवे साधनाचे सारे साधे नामचे सारे.
वा वा. योग याग तपे केली तयाने आमुपे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात योग यागाची जी ताकद असते ना, कारण योग याग असं आहे आम्ही करत असताना आमच्याकडून त्याच्यात काही जर चूक घडली ना ते आम्हालाच भोगावं लागत असतं. यज्ञ करत असताना यज्ञात काही जर चूक घडली तर त्याचा परिणाम आमच्यावरती होत असतो, ते आम्हाला ते भोगावं लागत, चुकत नसतं ते. पण नामस्मरणाचं सहज नाममंत्र आहे, सहज मुखाने नुसतं नामस्मरण जरी आम्ही करत आलो ना तरी तो भगवान परमात्मा ती नामस्मरणाची जबाबदारी स्वतःवरती घेत असतो. योगाची या वाटाची का निघाले सुबाटा, म्हणजे योगाच्या वाटानं जर आम्ही गेलो ना ती भगवंत जबाबदारी घेत नाही. जसं माकडणीचं पिल्लू असतं का ते पोटाला लटकलेलं, ते पिल्लू म्हणत असतं तुझ्या हाताने तुम्हाला पकड, पण मांजरीचं जे पिल्लू असतं का ती मांजर स्वतः त्या पिल्लाला मुखामध्ये घेत असते. नामस्मरणाच्या वाटेनं जर आम्ही गेलो ते मांजरीनं जसं पिल्लू पकडलं ना तशी त्या आईवर जबाबदारी असती. आणि आम्ही योगाच्या वाटाना जर गेलो ना ते माकडणीचं पिल्लू असतं का ते पिल्लावर जबाबदारी असते. योगाच्या वाटाना जर आम्ही गेलो भक्ती करत असताना ती जबाबदारी आमच्यावरती असती. म्हणून तुकोबाराय म्हणतात ते नामस्मरणाची एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी ताकद आहे, योग यागापेक्षाही सगळ्यात मोठी ताकद त्या नामस्मरणाची. पण ते ना
अज्ञान नित्याचा
नित्याचा नेम
कोटी अज्ञान नित्याचा नेम
कोटी कोटी यज्ञ
नित्याचा नेम एक हरी नाम जपते, एक हरी नाम जपते.
कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम एक हरिनाम, म्हणजे त्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना का ते नामस्मरण या संसार रूपी भवसागरातून आम्हाला सहज तारून जाऊ शकतं. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ते नामस्मरण कोणतं, ते तीनच अक्षराचं आहे अभंगाचं शेवटचं.
हा तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा,
जपा तुका म्हणे जपा, जपा तुका म्हणे जपा.
मंत्र त्रिअक्षरी सोपा, मंत्र त्रिअक्षरी सोपा, सर्व साधनाचे सार, आ, सर्व साधनाचे सार.
मंत्र अक्षरी सोपा, मंत्र अक्षरी सोपा, सर्व साधनाचे सार, सार सर्व साधनाचे सार.
भव सिंधू तरी पार रामा, भव सिंधू भव भव सिंधू भव सिंधू भव सिंधू तरी पार. सागा माधा माधानी माधानी भव सिंधू तरी पार उतरी.
क्या बात.
सिंधू उतरी उतरी पार उतरी. भव सिंधू उतरी पार. विठ्ठल नामाचा रेता हो, विठ्ठल नामाचा रेता हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. भव सिंधू उतरी उतरी पार पार.
भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार, हे भव सिंधू उतरी. भव सिंधू उतरी पार, भव सिंधू उतरी पार, हे भव सिंधू, भव भव सिंधू उतरी पार, सिंधू उतरी.
धरोनिया हाती चालवी, जेथे जातो तेथे तू माझा, जेथे जातो तेथे तू माझा. भव सिंधू उतरी पार,
भव सिंधू उतरी पार, सर्व साधनाचे सार,
आ सर्व साधनाचे सर्व साधनाचे सर्व साधनाचे
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा.
हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.